हिंदू धर्मात शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे. शिवमूर्ती किंवा शिवलिंगाची पूजा केल्याने तपश्चर्येपेक्षा जास्त फळ मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देव, दानव, मानव, गंधर्व, सर्प या सर्वांनी शिवलिंगाची पूजा करून अनेक सिद्धी प्राप्त केल्या आहेत. ज्याप्रमाणे सर्व नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंग सर्वश्रेष्ठ आहे. कलियुगात पार्थिव शिवलिंगाला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यामुळे भक्तांना विशेष लाभ मिळतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही इच्छापूर्तीसाठी पार्थिव शिवलिंगाची पूजा करून आपली इच्छा मनोकामना पूर्ण करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करावी, त्याचे महत्त्व काय आहे, पार्थिव शिवलिंग कसे तयार करावे, म्हणजेच थोडक्यात योग्य पद्धतीने पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि आपण या श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो. श्रावण महिना हा महादेव उपासनेसाठी विशेष मानला जातो. या महिन्यामध्ये पार्थिव शिवलिंग बनवून शिवपूजन केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. पार्थिव शिवलिंग पूजेचे महत्त्व शिवपुराणात सुद्धा सांगितलेले आहे. कलियुगात कुष्मांडा ऋषीच्या पुत्राने पार्थिव शिवलिंग बनवून त्याचे पूजन सुरू केले. शिवमहापुराणानुसार पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने धन, अन्न, आरोग्य आणि पुत्रप्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर मानसिक आणि शारीरिक त्रासातून मुक्ती मिळते असे सुद्धा म्हटले जाते. पार्थिव पूजन केल्यामुळे अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते. महादेवाच्या उपासनेसाठी सर्व लोक पार्थिव पूजा करून पार्थिव शिवलिंगाची पूजा करू शकतात, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. शिव हा कल्याणकारी असल्याचे सर्वांनाच माहीत आहे. जो पार्थिव शिवलिंग करून भगवान शंकराची पूजा करतो तो दहा हजार कल्पपर्यंत स्वर्गात वास करतो. पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाने सर्व दुःख दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात असे शिवपुराणात लिहिलेले आहे. रोज पार्थिव शिवलिंगाची पूजा केली तर इहलोकात आणि परलोकातही अखंड शिवभक्ती मिळते. पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सर्वात प्रथम पाहूयात.
तर इथे मी एक निरंजन घेतलेला आहे. तर तसेच गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे. गणपती बाप्पांसाठी वस्त्रमाळ घ्यायची आहे, जानवं घ्यायचं आहे, भोले बाबांसाठी पांढरी वस्त्रमाळ बनवून घ्यायची आहे, माचीस घ्यायची आहे, थोडी साखर घ्यायची आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे, पंचामृत घ्यायचा आहे. तसेच इथे मी साखर शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी सुद्धा घेतलेली आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, अभिषेक करण्यासाठी पळी घ्यायची आहे आणि मी थोडंसं असं फुलांच्या साहाय्याने अभिषेक करण्यासाठी एक प्लेट सजवून घेतलेली आहे. तसेच आरती करण्यासाठी धूप, दीप, अगरबत्ती, कापूर हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि पाण्याने कलश भरून घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पार्थिव शिवलिंग बनवण्यासाठी मी इथे माती घेतलेली आहे. तसेच फुलं, बेलपत्र, नैवेद्यासाठी फळं एवढं सर्व साहित्य आपल्याला इथे घ्यायचं आहे. पार्थिव शिवलिंग बनवण्यासाठी माती आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. तर मी इथे माती, पांढरी माती घेतलेली आहे आणि त्यापासून तुम्हाला शिवलिंग बनवून त्याचीच पूजा आपण घरी कशी करावी हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ते तर या पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करावी? तर पूजेसाठी सर्वात आधी पार्थिव शिवलिंग तयार करावे. त्यासाठी माती, शुद्ध माती घ्यावी. तुम्ही मग तुमच्या गार्डनमधील माती घेऊ शकता किंवा मग तुमच्या कुंडीमधील माती घेऊ शकता आणि तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गंगेच्या तिथून माती आणू शकता किंवा कुठल्याही पवित्र स्थळावरून तुम्ही माती आणून त्यापासून तुम्ही हे शिवलिंग तयार करू शकता. तर नंतर ती माती चंदन फुलांनी शुद्ध करावी. मातीमध्ये दूध मिसळून मातीचे शुद्धीकरण करावे. त्यानंतर मन शिवमंत्राचा जप करत त्या मातीपासून शिवलिंग बनवण्याची प्रक्रिया सुरू करावी. शिवलिंग बनवताना हे लक्षात ठेवावे की ते शिवलिंग बारा अंगुलीपेक्षा म्हणजे जास्त मोठे नसावे. आपल्या अंगठ्या एवढी त्याची साईज असावी, एवढे मोठे शिवलिंग बनवावे. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंग बनवावे. शिवलिंग बनवल्यानंतर भगवान श्री गणेश, भगवान श्री हरिविष्णू, नवग्रह, माता पार्वती या सर्वांचे आव्हान करावे. पार्थिव शिवलिंग निर्माण केल्यानंतर त्याला परमब्रह्म मानून पूजा आणि ध्यान करावी. पार्थिव शिवलिंग सर्व मनोकामना पूर्ण करते. या शिवलिंगाची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केल्याने कुटुंब सुखी राहते. त्यानंतर महादेवाचे स्मरण करत रुद्राक्ष व भस्म धारण करत पार्थिव शिवलिंगाच्या पूजेला सुरुवात करावी. पूजा करण्यापूर्वी आपण जे जिथे पूजा मांडणार आहात तिथे सुद्धा स्वच्छ पाण्याने पुसून घेऊन त्यावरती स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून मग चौरंग ठेवावा. नंतर त्यावरती पांढरे वस्त्र अंतरावे. त्यानंतर पार्थिव शिवलिंग तिथे स्थापन करावे आणि मग आपण आपल्या पुढच्या पूजेला सुरुवात करावी. तर सर्वात आधी कुठलीही पूजा करत असताना आपण दिवा प्रज्वलित करतो. तर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेऊन आपण पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर विघ्नहर्त्या बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, किंवा मग तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. गणपती बाप्पांना तीन पळ्या पाण्याने, तीन पळ्या पंचामृताने आणि त्यानंतर तीन पळ्या परत पाण्याने असा अभिषेक पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि मग गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. तर मी ते एक पान ठेवून त्यावरती ह अक्षदा ठेवून हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, वस्त्र, जानवं, फुलं, अक्षदा हे सर्व वाहून गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तरी ते मी जानवं अर्पण केलेलं आहे. तसेच वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर मग आपण आता पार्थिव शिवलिंगाची पूजा करणार आहोत. आणि जर तुमच्याकडे भगवान शंकर आणि माता पार्वतीचा असा फोटो असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक करता येत नाही तर पाण्याच्या साहाय्याने थोडंसं पंचामृत पाणी आपण शिंपडून फोटो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यावरती माता पार्वतीला हळदी कुंकू लावायचं आहे, भगवान शंकरांना भस्म लावायचं आहे, गणेशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि भगवान शंकर आणि माता पार्वतीला पण त्यांचीसुद्धा विधिवत पूजा करायची आहे. फोटोवरती हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून त्यांची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे आणि मग आपण पार्थिव शिवलिंगाच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्यासाठी थोड्या अक्षदा ठेवून हळदी कुंकू वाहून मग मी असं थोडंसं ताट सजवून घेतलेलं आहे आणि पार्थिव शिवलिंग बनवून घेतलेलं आहे. आणि आपण त्यावरती सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. तीन पळ्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सर्वात प्रथम तीन पळ्या पाण्याने अभिषेक करावा, तीन पळ्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि नंतर पाण्याने तीन पळ्या अभिषेक पूर्ण करावा. किंवा मग तुम्ही इच्छापूर्तीसाठी अभिषेक करत असाल तर तुम्ही मधाने अभिषेक करू शकता, साखरेने अभिषेक करू शकता किंवा ऊसाचा रस आहे त्याने सुद्धा अभिषेक करू शकता. तर तुमच्या मनोकामना या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी या द्रव्य पदार्थाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर इथे मी पंचामृताने पाण्याने अभिषेक केलेला आहे. तसेच आपल्याकडे जर मध असेल तर मधाने, माझ्याकडे इथे मध आहे तर मी मधाने सुद्धा इथे मी तुम्हाला अभिषेक करून दाखवत आहे. तर मध मध घेऊन आपण मधसुद्धा अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती आणि ओम नमः शिवाय म्हणत आपण भगवान शंकरांची पूजा करायची आहे. त्यानंतर अभिषेक पूर्ण झाल्यानंतर शेवटी पूर्ण पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, आपण जेव्हा सण आपण सुद्धा स्नान करतो तर सर्वात आधी आपण पाणी ओततो, नंतर शरीर ओलं झाल्यानंतर आपण मग आपण आपल्या अंगाला साबण लावतो. त्याचप्रमाणे आपल्याला भोलेनाथांना सुद्धा स्नान करून घ्यायचं आहे, आहे म्हणजेच पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर आपण जसं साबण लावतो त्याप्रमाणे तुम्ही मग पुन्हा पंचामृत, मध, साखर या पदार्थ द्रव्य पदार्थांनी तुम्ही भोलेनाथांची पूजा करू शकता किंवा अभिषेक करू शकता. तर इथे मी साखरेने आणि मधाने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर पाण्याने पूर्ण अभिषेक करायचा आहे. शेवटी पाण्याने अभिषेक हा पूर्ण करायचा आहे.
भगवान भोलेनाथांना अभिषेक पूर्ण झाल्यानंतर त्यांची आपण विधिवत पूजा करणार आहोत. तर भगवान भोलेनाथांना चंदन, भस्म किंवा सुगंधित अत्तर हे सर्व अर्पण करायचं आहे. भगवान भोलेनाथांना भस्म अतिप्रिय आहे. तसेच त्यानंतर जानवं अर्पण करायचं आहे, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, फुलं, अक्षदा हे सर्व अर्पण करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, भोलेनाथांना कधीही वस्त्र अर्पण करताना त्याला हळदी कुंकू वाहू नका. तुमच्याकडे बेलपत्र असेल तर बेलपत्र अर्पण करा, कारण बेलपत्राला विशेष महत्त्व आहे. माझ्याकडे इथे फुलं आहेत तर ती मी फुलं अर्पण केलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपण पार्थिव शिवलिंगाची पूजा घरच्या घरी अगदी साध्या साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो आणि आपली मनोकामना, आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. तर आपली सर्व पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपली नित्यकर्म आटपून स्नान वगैरे करून आपण या शिवलिंगाचं, पार्थिव शिवलिंगाचं विसर्जनसुद्धा करणार आहोत. तर किंवा मग तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा तू हे जी पूजा मी वेगळी मांडली तर ती तुम्ही तुमच्या घरातील कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही पार्थिव शिवलिंग तिथेच बनवून त्याची सुद्धा पूजा करू शकता. इथे माझी पूजा झालेली आहे. दुसऱ्या दिवशी आपण हे साहित्य विसर्जन करायचं आहे, म्हणजे पार्थिव शिवलिंगाची विधिवत आपल्याला त्याचं विसर्जन होणं सुद्धा गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण पूजा अगदी मनोभावे करतो त्याचप्रमाणे अगदी विधिवत त्याचं विसर्जन सुद्धा करणं आपल्याला महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून आपले नित्यकर्म आटपून स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर देवा देवघरामध्ये येऊन आपण जी पूजा मांडलेली आहे तिथे दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही नैवेद्यासाठी काय बनवलं असेल तर नैवेद्य अर्पण करायचं आहे किंवा मग दूध साखरेचा नैवेद्य ठेवला तरी चालते. धूप दीप लावायचा आहे, आरती करायची आहे आणि मग नंतर शेवटी आपल्याला याचं सर्व साहित्य आहे ते फुलं वगैरे आहेत ते सर्व तुम्ही कुंडीमध्ये विसर्जित करू शकता किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा हे सर्व साहित्य आहे, बेलपत्र, फुलं, महादेवाची पिंडी हे सर्व जे साहित्य आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. शेवटी बेलपत्र व्हायचं आहे आणि शिवामूठ अर्पण करायचे आहे. शेवटी भगवान श्री गणेशाची सर्वात प्रथम आरती करावी, त्यानंतर भगवान भोलेनाथाची आरती करावी आणि धूप दीप ओवाळून मनोभावे भगवान शंकरांना नमस्कार करावा. सनातन धर्मात भगवान शिवाची अनेक प्रकारे पूजा केली जाते. कोणी त्यांची पूजा करतात तर कोणी शिवलिंगाची पूजा करतात. शिवलिंगातही त्यांची अनेक प्रकारे पूजा केली जाते. कोणी दगडी शिवलिंगाची पूजा करतो तर कोणी स्फटिक शिवलिंगाची पूजा करतो. असे काही लोक आहेत जे सोने, चांदी, पितळ, पारद अशा शिवलिंगाची सुद्धा पूजा करतात. पण या शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा अत्यंत शुभ मानली जाते. हिंदू मान्यतेनुसार कलियुगात पार्थिव शिवलिंगाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने मनुष्याचे सर्व पाप दूर होतात. तसेच पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यामुळे मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यामुळे सर्व संकटे दूर होतात, धन, सौभाग्य आणि आरोग्य अशा मनोकामना पूर्ण होतात.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.